राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची घटना विशेष बोध घेण्यासारखी आहे आणि ह्याच्यामध्ये एक डोकं चाव चालवायचं कधी पण, ह्याच्यात अश्लीलता काहीच नाही, फक्त हे घडलं कशामुळं, शेवटी वस्तुस्थिती सायन्स हे तर आपण बदलू शकत नाही, त्याच्यामुळं संस्कार आणि विज्ञान ह्याची सांगड घालून हे घडू नये किंवा असं घडू नये ह्याच्या दृष्टीने आपल्या प्रपंचात विचार करायचा. ह्या दृष्टीने प्रत्येक पुरुषाने जास्त बोध घ्यायचा आहे स्त्रीपेक्षा. हे माझं आजच्या स्टोरी पाठीमा, ह्याच्या अश्लीलता बिलकुल नाही, मी हात जोडून सांगतो. तुम्ही आत्तापर्यंत मला सांभाळून घेतले नाही, मी थोडंसं असं नाजूक विषय हा घातलं की तुम्ही सांभाळून घ्यायचा ना अशी मी अपेक्षा ठेवत असतो. म्हणजे तुम्हाला कसं आहे, एक तर प्रॉब्लेम असा आहे अख्ख्या महाराष्ट्रात एवढं खोली शिरून कोण सांगतच नाही, काय सांगत नाही आपल्याला कळत नाही. पण त्या ज्याच्यामुळं मला स्वतः माझ्या आत्म्याला माहिती आहे ह्याच्यामुळं क्राईम रेट बऱ्याच बरेच लोक सुधारल्यात, कमी झाला आहे. हा कितीतऱ्यांचे जीव आपण वाचवले तो विषय नाही, फक्त समजूतदारपणा दाखवा. विषय असा आहे, समजून घ्या. तुमचं फाळकं उडाय नको, तुम्हाला आईला का सांगितलं पण ती डोक्यावरून गेलं असं नको व्हायला, ती तुम्हाला लक्षात येईल विषय बरोबर. आणि बऱ्याच वेळा मी काय करतो, जी रिअल फॅक्ट असते, जे सायन्स असतं की हे कशामुळं असं होतं, ते मी कहाणीत गुंफून घालत टाकत असतो. म्हणजे लक्षात आलं तुमच्या, आपण हार सांगितला, तुम्हाला हार बनवा सांगितलं, दोरा दिला, सुई दिली आणि तुम्हाला झेंडूची फुलं दिली, सदाफुलीची दिली, तुम्हाला शेवंती दिली, गुलाबाची दिली, अशी जर फुलं, साधं लॉजिक तुम्ही काय करणार आहे तेच करणार आहे. तुम्ही गुलाब कधी वर लावून झेंडूची फुलं खाली लावणार आहे का? नाही. तुम्हाला माहिती आहे झेंडूपेक्षा गुलाबाची फुलं पाच चितन छान आहेत ना, त्याचा गोंडामध्ये बनवणार तुम्ही. आणि बाकीचं तसं आपण मला तुम्हाला जे सांगायचे ते स्टोरीच्या आत गुंफीत असतो आणि ते गुंफलं ना की तुम्हाला बरोबर क्लिक होतं आणि त्याला रिझल्ट चांगला येतो आणि आपलं समाज प्रबोधन चालू राहते, काय अडचण नाही. असा विषय. आता मी डायरेक्ट स्टोरीवर येतो. बघा आता लातूर लातूर जिल्ह्यात रेणापूर तालुका आहे, रेणापूरमधलं डिग डिगोळ देशमुख म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी घडलेली ही घटना आहे. आणि ही घटना सगळ्यांनाच बोध घेण्यासारखी की हे आणि हे प्रमा आता ही जी घटना, अशा घटना भविष्यात वाढत जाणार आहे, ध्यानात ठेवा. फक्त त्याला कसं थांबवायचं किंवा त्यासाठी काय उपाययोजना केली पाहिजे तुमच्या बरोबर डोक्यात येणार आहे. हां, ह्या गावामध्ये वैभव निकम पोरगा तीस बत्तीसचा, असं छाती बिती मग दे एस टी व्यवस्थित, सरळ मार्गी, आणि त्याचा व्यवसाय काय माहिती आहे का, त्याच्याकडं सोळा टायर हत्यार होतं टाटाच. हा सोळा टायरमध्ये सोम चाळीस टनाचा पासिंग, गाठ असो काय असो गाडी कचा कचा गडी वळवणार, गडी रगाट तसा, आणि दाढी बिडी ठेवायचा, बघवा लावायचा मस्तपैकी, घरी बायको दोन मुलं, संसार व्यवस्थित.
त्या पोराचं ते वैभवचं मित्रमंडळ होतं किंवा आता ड्रायव्हर म्हणल्यावर कसं आहे आणि कसं असतं ड्रायव्हर हा तुम्ही ड्रायव्हरला कमी नका समजू. हां, माझ्या एका चॅनलवर मी दोन वर्ष फक्त ड्रायव्हरचं ऑब्झर्वेशन केलेलं आहे, काय विषय आहे तो. हां, सगळ्या प्रकारचे लोक आहेत, पण ड्रायव्हर हा माणूस रोज मृत्यूशी झुंज देणारा माणूस आहे. हा, पूर्वीच्या आता दसरा येईन शिलंगण कशाला करत म्हणतात आपण, तुम्हाला माहिती आहे. दसऱ्या घरी आलं की आपल्याला घरी ओवाळतात बिवळतात, म्हणजे ती याचा अर्थ ती परंपरा अशी आहे की विजय विजयी होऊन रक्ताळलेल्या तलवारीने छाती जखमांचे वार घेऊन ज्यावेळेस आपले पूर्वज यायचे घरी तेव्हा घरची लक्ष्मी त्याला ओवाळायची, तो खरा पुरुष. त्याच प्रकारे हा ड्रायव्हरला मी तसं ड्रायव्हरला किंमत नाही आज, कारवाला नाही, कुणी बी त्याला शिव्या देतं हे देतं, हे चुकीचं आहे. ड्रायव्हर अख्खा देश चालवतोय, तुमच्या माझ्यासाठी सांगतो, रात्रंदिवस ही वांगाळवाणी गाण्यार डाव्यावरचं अन्न खाऊन, ते तर काही शुद्धता आहे का, काय आहे का? तरी तो आणि ड्रायव्हर बघा तुम्ही लई दिवस जगत नाही. आता जरा गाड्या चांगल्या निघाल्यात तरी पण पूर्ण सेफ्टी काहीच नसते, कुठलीही गाडी घ्या असं आहे. ह्या ड्रायव्हर त्याच्या व्यसनी बनतो बरेच, ह्याला बरीच तीच कारणं आहेत फ्रस्ट्रेशनमध्ये. लग्नानंतर जर लॉंग रूटला ड्रायव्हर चालणार असेल, आता हा जो वैभव हा नागपूर लाईनला चालायचा, घरनं येणं त्याचं पंधरा दिवस वीस वीस दिवस येणं ना, महिन्यातून दोनदा घरी यायचं. त्याचं स्वप्न एक प गडी रागाट, कारण ड्रायव्हरमध्ये कोणी कट मारला कोणी काय, ही बनायला वासायचा आतमध्ये, कारण उष्णता लय होती, काय ड्रायव्हरला ते कार ह्याच्या ट्रकमध्ये काय ए सी नाहीत, कुणी जर आला ना तर याची ह्याच्याकडे बघायची आधी आणि पुढचा विचार करतो. म्हणजे एकाएकी नादाला कोण लागत नाही. तुम्हाला सांगतो, मी लय आयुष्यभर अनुभव घेतलेला आहे हा. पुढचा कुणाला नडतो की बाबा आपण जर एखादी टाकली तर ही मरणाचं चिंब येऊन आपल्याला असं जर वाटलं ना, तुला डोकं चालवीत ना, आईला ही बलदन दिसते, पण ती शरीर यष्टिकम मरकाट सरकाट असलं ना, तो दोनच्या शिव्या देणार, एखादी कांठाळीत टाकणार. ते तुम्ही किती कोट्या दिशेन, तुमच्या गळ्यात किती लाखाचा कांडा आहे कोटीचा, त्याला महत्व नाही. ऐन टायमाला ही जी ताकद आहे ना तीच उपयोगी ती. हा, फक्त त्या ताकदीचा चुकीचा वापर करू नका, म्हणजे तुम्ही लोकांना रिटू नका, असं असं हे लय महत्त्वाचं आहे. कारण बऱ्याच लोकांचं तत्व असतं की बाबा ताकद आहे त्याची वापरून पाहिली पाहिजे, असं नाही, असं नाही. ताकद चुकीच्या ठिकाणी वापरली पाहिजे कधीच. ह्या प्रकरणामध्ये हा जो वैभव आहे ह्याचं पंधरा पंधरा दिवस घरी येणं होत नव्हतं. आणि त्याची जी पत्नी आहे नेहा, नेहा निकम, आता ह्या नेहाला दोन मुलं, पण मोबाईलमुळं काही वाट लागली म्हणा. आता मुलं बी काही थोडी नाहीत, तुम्हाला ह्या नेहाचं वय ना अठ्ठावीस एकोणतीसचं होतं, हा तीस बत्तीस वर्षाचा त्यो तिचा नवरा होता. सगळे व्यवस्थित चाललेलं असताना ह्या महिलेला म्हणजे तिला तिच्या ते मेंदू आहे त्याच्यात जे सत्तर टक्के म्हणजे पाणी पाणी असतं त्या मेंदूमध्ये, त्याच्यामध्ये हार्मोन्स असतात, त्याचे लय प्रकार आहेत. त्या हार्मोन्सचं अनबॅलन्सिंग कधी झालं आणि त्या हार्मोन्स हॅप्पी हार्मोन्स त्यातले असतात, ते कसे स्त्रवले, काय झालं, हे हे मी सायन्स धरून सांगतोय की त्या स्त्रीला, त्या नेहा निकमला अशी इच्छा उत्पन्न झाली, ते शरीरात सांगितलं की नवऱ्यात पंधरा पंधरा दिवस घरी येत नाही ना, आपण आपली शरीराची भूक इतर कोणाकडून तरी भागवून घेतली पाहिजे. हा विचार एखाद्या स्त्रीच्या मनात येतो ना, त्याच वेळेस कुठंतरी अनैतिक संबंधाची काडी पेटलेली असते आणि बडका व्हायला टाईम असतो. ज्यावेळेस बडका होतो तेव्हा एक जीव घेऊन जातो, दोन जीव घेऊन जातो. हे सगळ्यात भयानक येतं मला सांगतो. म्हणजे तिचं जे आता ती आत्तापर्यंत चांगलीच होती ना, ती लक्ष्मीच होती ना, पण तिच्या मनात असा विचार येणे म्हणजेच कुठंतरी काडी पडली. ह्या जगात असे विचार यायला लागल्यात याचं माझ्या डोक्याला लय त्रास व्हायला लागला. हा, तो वैभव गाडी चालवून त्याच्या त्याच्या पाकिट होतं, ते वाफराच्या पाकिटमध्ये सुद्धा दोन मुलांचे आणि मध्ये बायको, तो फोटो होता. ह्या साध्या साध्या गोष्टीत बापाचं हृदय कळत नाही. ते ते पुरुष हा ज्यावेळेस बाहेर कष्ट करतो ना की तो ते कुटुंबासाठीच करतो, बायकोसाठी करतो, मुलांसाठी करतो, राबतो, ध्यानात ठेवा. पण जेव्हा एखादी बायको कमवायला लागते तेव्हा ती कुटुंबाची नसते, ती ती तिची तिचीच असते. मग असं मी या ठिकाणी पाहिले, त्यांना वाईट नाही म्हणायचं, पण ते असले पाहिले की मी हे दिलं मी ते केलं, मी काय, अरे पण ते नवरा झिजून गेला पार अख्खा कुटुंबासाठी, त्याचं काही काही नाही केलेलं. आणि यांनी तिने एक कपाट आणलं तरी मी हप्ते फेडले मी, अरे ती तुझाच आहे प्रपंच बाई, लय अवघड आहे. आता ह्या विषयामध्ये त्या नेहा निकम हिला असं वाटलं की आपण आपली शरीराची भूक इतर कोणाकडून भागली पाहिजे आणि त्यावेळेस विषयाला सुरुवात होते. टार्गेट, ज्यावेळेस अशी स्त्री दुसरा सावध शोधायला लागते त्यावेळेस तिचा जो चेहरा आहे, त्या चेहऱ्या तिचे जे डोळे आहेत त्या डोळेतून ते एक एक विशिष्ट प्रकारची वासनेची नजर असते, ती पुरुषाकडे टाकली जाते. तिथं ते पाहणं बिणं, त्यामुळे मी सांगतो हा नजर, नजरेपासून सावधान, ही नजर तुमचा घात करून जाईल. लय जणांना माझं सांगणं आहे. हा, काही जण तर तुम्हाला सांगतो ती पोरं आकडा घेऊन फिरणारी आहेत ना, ती बारकाल्या कमराची असू नाही तर लांब लांब जे फ्रेची असू, त्यांना वाटतं आम्ही म्हणजे जगत जिंकलं, सिकंदरच झालो बुवा, एखादी आणटी हाताला लागली म्हणजे. काय नाही नाही नाही, तुला सांगतो त्याला म्हणावा तुझं अजून होट पिळला तर दूध निघण आईचं बाहेर, अशी तुझी हवा, तुला अक्कल नावाचा भाग नाही. ही न संपणारी वाटते स्त्री ही, तू कोण किस खेत की मुली आहे भाऊ, तू मोकार जाक्या मारूच नको. हा, पोलिसांनी जर पाठीमागून जर हात घातला, आता ती एक पद्धत लय भारी आहे, पण तुम्हाला सांगाय नको आता.
ते उचलायची पद्धत आहे तुम्हाला सांगतो. ही जी अशी छपरी आहेत ना, ह्या छपऱ्यांना बेल्ट असतो बघा, जीन्सची पॅन्ट असती, अंडर पॅन्ट, जीन्सची पॅन्ट आणि बेल्ट ही एका हाताने पोलिसांनी उजव्या हाताने पाठे मागून अशी दोन डोंगणाच्या मध्ये असा हात घालून जर बेल्ट वाढला ना, ही असं असं पाय करीत तुम्हाला सांगतो, सोडा ना सोडा ना, ही यांची लायकी. आणि हे कुठं आंटीच्या नादाला लागला. एक सोळा वर्षाचा किडा ह्या बाईनी बघितला. सोळा वर्षाचा मी दहावी नुसता सुटला होता. मी सुट थोडी लव आहे त्याची, ती थोडी जाड व्हायला लागली होती ह्या लेवलमधलं. आणि ती जी पकडलं तुम्हाला सांगतो त्या बाईनी, ती कंप्लीट गळाला गुतलं. हा, त्याला वाटलं त्याला काय आहे, मजा ही मजा, चलो काय पुढं काय होईन काय होईन, कशाचा काही नाही, फक्त मजाच्या. आणि मेन अक्कल ह्या बाईला पाहिजे. ते पोरग अल्पवयीन आहे ना, कायद्या उद्या जरी क्राईम झाला अल्पवयीन फुकाट सुटत्यात, फुकाट बालसुधारगृह काही दोन चार महिने आणि मग वंशाचा दिवा म्हणून घरचे पैसे भरतात वकिलाला, ते सुटतं बाहेर, येतं परत बोकाडी समाजाच्या बसायला. हे कायदा आहे, हे थोडा बदल पाहिजे. आता ह्या घटनेमध्ये ही जी नेहा आहे तिने ती सोळा वर्षाचं पोरगं गुंडावलं आणि त्याला जी माझं पोरं घरी नसल्या दुपारच्या पारात काय बाबा, हां ते जर घरात गेला सुरुवात केली ना, ह्या घटनेची मेन जी काय म्हणजे तथ्य किंवा हे त्याचं सार ह्या घटनेत तुम्हाला सांगतो. चौतीस पस्तीस वर्षाचं टायमिंग नवऱ्याचं, आणि हा जो मुला आहे ही पंधरा सोळाची तुम्हाला तीस तीस चाळीस चाळीस मिनटं इतकी खतरनाक राहतात का. निसर्ग आहे, नवीन आहे ना, आता नवीन गोरा आपण आणलं, ती काय करतं, ती काय दमत का लवकर, हां पळतंय मारणाचं. पस्तीस वर्षाच्या माणसाला पळायला आवरवं, ती शंभर मीटर गेले की दहा फाट्या सुरू करीन आणि दोनशे मीटर गेले की अटॅक येऊन मरून जाईल. ज्या त्या वयानुसार ज्या त्याचा स्टॅमिना असतो, हे असतं, बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात त्याच्यात. आणि ही टायमिंग म्हणले, ह्या टायमिंगची चटक ह्या व्हायला लागली, हा विषय येतो मेन. आणि अशा बऱ्याच स्त्रिया अशा कार्यक्रम राबवत्यात, ध्यानात ठेवा, यांच्यापासून सावध राहा. ही चटक इतकी भयानक लागली की ह्याचं दूर म्हणजे जाळ निघत असल्याशिवाय दूर येत नाही. दूर निघाला की लोकांनी तो बघितला, ह्याची कानाला त्याची कानाला त्याची कानाला त्याची कानाला. आता ही जे वैभव आहे ना, ह्याला सांगितलं का मित्राने सांगितलं, म्हणजे राग येऊन देऊ नको, विषय थोडा गंभीर आहे, असा असा होतोय. आम्ही कुणी आमच्या डोळ्याने बघितलं नाही, फक्त तो पोरगा बिथाडावून येऊन तुझ्या घरात पाठीमागच्या दाराने शिरला की तासाभरानेच बाहेर येतोय, एवढं आम्ही बघितलं. आणि लय वेळा बघितले, शेजाऱ्या पाजाऱ्याने बघितले, दुपारच्या पारी असं तसं संशयास्पद होते का नाही. मग तूच सांग बरं, वैभवच्या डोक्यात आता ड्रायव्हर येतो, शंभर ठिकाणचं पाणी प्यायला, अरे म्हणला पाणी गुप्त सुटते म्हणला. हे कसं आहे, लोकांचा माल वाता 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 म्हणला, माझाच माल लोकांनी पळवायला सुरुवात केली. त्या आईचा भोसाडा म्हणला ह्या धंद्याच्या, ही ड्रायव्हरिंग सोडून देतो म्हणला, पण मी गरीब बघतो, लक्ष देतो आता. काय मी कुठं बी लोकल एखादी छोटा ती घेऊन मला खतं दूध बितं वाईन गावात पाचशे मिळायचे ते दोनशे मिळून द्या, घरी टायमाला हजर राहतो. ही त्याच्या डोक्यात आता ड्रायव्हर बी लय सर्किट राहतात. तिला म्हणला मी करतोय कोणासाठी काय, ते आलं बा टेन्शनमध्ये घरी आलं घरी आणि ते त्यांनी ते बायकोला जाब विचारला डायरेक्ट असा, हा की असा असा ही ती ती थोडी चाचारली गांगारली, ते ओळखून घेतलं नवरा बायको येत दहा बारा वर्षाचा प्रपंच आहे ती काय. मग त्या बाईनी उलटा ब्लेम घ्यायच्या सुरुवात केली. हा बघा आता हे बाईने तिचं ओरिजिनल रूप दाखवायला सुरुवात केली, त्याच्याच बांधायला लागली, त्याच्या संग वाद घालायला लागली की पंधरा पंधरा दिवस घरी नाही, महिना महिना घरी नाही. आणि मग म्हणला पोरं सोडून का तुला किन्नर म्हणून नेऊन फिरू का, मला ही व्यवसायाची जात अशी आहे, हे व्यवसाय आहे ड्रायव्हर की याची जात कशी आहे नाही जा काय दोन दोन महिने तीन तीन महिने यू पी बिहारवाले जाऊ शकत नाही, पंजाबचे ड्रायव्हर जाऊ शकत नाहीत घरी, अशी परिस्थिती. ड्रायव्हर ते म्हणजे पेशाच तसा आहे तो, हे महत्त्वाचं आहे. म्हणला त्याने हे केल्यावर तिने केलं वा, म्हणला खबरदार मी ते धंदा बिंदा पार मला ड्रायव्हर सोडून देतो, माझा मी इकडं काही डोकं लावीन. पण ते ड्रायव्हरचं कसं असते तुम्हाला आतली गोष्ट सांगतो, ड्रायव्हरने ड्रायव्हर की सोडली ना तो ड्रायव्हिंगशिवाय दुसरं काहीच करू शकत नाही, कधी ती सवय झालेली असते. बरे लोकल करीन, लोकल गाडी चालवीन, काय करीन, ट्रॅक्टर चालवीन, पण ड्रायव्हिंगच करीन असा विषय असतो. किंवा टँकर करीन, जवळपास कुठं कामं चालल्यात काय, पण ते ड्रायव्हिंग सोडून दुसरं काय करत नाही. हा ही एक म्हणजे मेथड आहे. मग त्यांनी लक्ष ठेवायचं की ते त्यांनी इतकं लक्ष ठेवलं, ती ट्रक सोडून दिली, शेता झाला ना तळफळाट, डायरेक्टच गॅप ना. आणि ती जे किडा होता तो किडा आता ते कसं आहे कोर्टाचा आता आता केस चालू आहे ना, कोर्टाचा आदेश असा आहे की बुवा ते नाव जाहीर नाही, दुनिया नाही, त्यामुळे नाव घेऊ शकत नाही. तर ती वेट अँड वॉचमध्ये आईला लयच फिल्डिंग लागली असतं तसं. आता ही जी नेहा निकम आहे तिने इतका भयानक निर्णय घेतला. आणि मग बघा मुलं त्यांचं चेअर मुलं ल पोटात वाढवलेली, लहानाची मोठी केलेली, आगनं मुतनं काढलेली, त्यांचं आईची ममता, नवऱ्याचं प्रेम, नवऱ्या काय कमी तर पडून देत नव्हता ना बा, त्याची अशी इच्छा होती. निर्णय हे तर आहे ना डोकं आपल्याला, एवढ्या सगळ्या गोष्टीचं गाठोडं बांधलं आणि फेकून दिलं तिने. ती तिने विचार निर्णय असा केला, माझ्या संबंधाच्या आड येणाऱ्या ह्या नवऱ्याला खपवायचा, अख्खा चुकीचा निर्णय. आणि अशा प्रकारे त्याला एवढ्या दिफाड गाड्याला तस त्याची ताकद नव्हती आणि तसली ती बुरटी होती ना सोळा वर्षाची, तशी दोन चार एका जफाट्यात त्या ड्रायव्हरने पाडले असते. ते सोपं नाही, एवढा नट असतात काचा कच नटवर लोखंड वाज वाजतंय एवढं ते ते चाक पंचर काढताना आवळतंय. हा एवढं सोपा नाही विषय. गडीला निभार होता, पण त्याचा घात असा केला की त्याच्या जेवणामध्ये झोपेच्या गोळ्या टाकल्या गेला आणि ते गाढ झोपल्यानंतर हे जे बारक्या कमरेचं सोळा वर्षाचं पोरगं होतं त्यांनी ह्या बाईने मिळून त्याची हत्या केली. त्याची हत्या केली आणि त्याचा बॉडी गावाबाहेर नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी ती कळली, पोलिसांना कळलं, सगळं आलं. आणि कसं ते सापडतंच, कारण सगळ्याला अशा ज्या अनैतिक संबंधाची चर्चा गावभर असती, कुठंतरी पोलिसांना लीक होतंच, कुणी बी कुणी सांगतं. आणि हे काय एकदा गोपशात घेतले समोरासमोर की ते पण कबूल होत्यात, त्याच्यात विषय तो नाही. पण फक्त ह्या सोळा वर्षाच्या मुलाच्या नादाने आणि त्याच्या चाळीस मिनिटाच्या टायमिंगच्या नादाने जर बाईने अक्कल गाण ठेवली ह्या, तर सगळ्याचं वाटलं झालं का नाही, तर बाप सोन्यासारखा मरून गेला, प्रपंचाची काळजी करणारा, हा, ती अं, बाई वीस वर्ष आज जाईन आता काय करायचं त्या पोरांनी तुम्ही सांगा. म्हणजे ह्याच्यातून तुम्ही घेतलं का नाही काय, हे मला म्हणायचे. मला हे सांगण्याचा उद्देश असतो माझा की ही असं एकदा तेंडुलकर माहिती आहे का तुम्हाला? सचिन तेंडुलकर तो एक प्रकारे जर त्याच्या चुकीने आउट झाला ना की हा बॉल मारणारच मी कंप्लीट दोन प्लेअरच्या मधून काढतो म्हणजे काढतो अशा प्रकारे तो त्यात आउट झाला ना, तेंडुलकर हा असा एकमेव क्रिकेटर आहे की ती एकदा तसा आउट झाला तर तो परत ती चूक परत करत नव्हता. हा, म्हणजे खतरनाक लोक राहतात ती. तसं अशा टोर घडले ना, मी तुम्हाला ते सांगितलं ना की ते आपल्या प्रपंच बाब- बाबतीत हे असं होऊ नये म्हणून तुम्ही डोकं लावायचं बाबा. हा, आणि ते होऊ नये म्हणून काळजी घ्यायची. तिथं तुम्ही सक्सेस झाला ना, आपलं सांगण्यातलं समाधान झालं महाराज, असा विषय. आणि बाकी काय अडचण तर फोन नंबर आहे, मला फोन करत जा. काही विषय असू द्या, फक्त कोणाचा जीव घेऊ नका आणि ही लफडे जफडे मात्र तेवढी बंद करा. रामकृष्ण हरी माऊली.